उद्योग पुरस्कार सोहळा इथं आयोजित केलेला आहे आणि महाराष्ट्रातील सर्वच लोकांसाठी हा पुरस्कार सोहळा ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये नाव नोंदणी केली त्याच्यामधून काही निवडक लोकांना इथं हा पुरस्कार देणार आहे. खरं पाहायला गेलं तर यांच्या भरपूर कार्यक्रमांना मी उपस्थित राहिलेलो आहे. खूप कौतुकास्पद असा कार्यक्रम हे लोक घेतात की ज्याच्यामध्ये उद्योजकांना प्रोत्साहन मिळण्यासाठी दरवर्षी हे पुरस्कार सोहळा घेतात. याच्यातून मी काही गेल्या दोन वर्षामध्ये ज्यांना पुरस्कार दिले त्यांना ज्यावेळेला मी भेटलो त्यावेळेला त्यांच्याकडनं असं कळलं की हा पुरस्कार म्हणजे एक नवीन ऊर्जा, नवीन प्रेरणा की ज्याच्यामुळं या उद्योजक उद्योग करण्यासाठी मला एक आपण म्हणतो ना की हा पुरस्कार म्हणजे एक अंत नसतो, तर हा पुरस्कार म्हणजे नवीन याची सुरुवात असते. तर कित्येकांचे व्यवसाय हे ह्या पुरस्काराचा हा मानकरी म्हणून एक ओळख चांगल्या पद्धतीने निर्माण होऊन समाजामध्ये त्यांनी अजून चांगल्या पद्धतीने व्यवसाय केलाय आणि त्याच्या व्यवसायामध्ये प्रगती झाली. तर आपण म्हणतो ना की काम तर सर्वच जण करतात, पण कौतुकाची थाप देणारे कोणतरी पाहिजे. आणि अशी हा स्विफ्टएनलिफ्ट हे दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण कार्यक्रम आयोजित करून जे उद्योजकांना देत आहेत त्यासाठी पण त्यांचे खूप खूप आभार. आणि ज्यांना पुरस्कार मिळणार आहे त्यांचं सुद्धा कौतुक, कारण पुरस्कार हा कुणालाही दिला जात नाही. पुरस्कार ज्यांना मिळालेला आहे त्यांनी समाजामध्ये काहीतरी एक आपला स्वतःचा विश्वास निर्माण केलेला आहे. व्यवसायामध्ये दिवसेंदिवस त्यांनी संघर्ष केलाय, झिजलेत. कामगारांना आणि त्यांच्या ग्राहकांना त्यांनी त्यांचा आदर ठेवलाय आणि त्याचं हे फळ म्हणून आज त्यांना पुरस्कार मिळतोय. तर खरंच ही खूप मोठी कामगिरी आहे आणि माझ्या सुद्धा या कार्यक्रमाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि ज्यांना पुरस्कार मिळालाय त्यांचंही भवितव्य आणि उद्या हे भारताचे मोठे उद्योजक होणार आहेत आणि मोठ्या लेवलला हे व्यवसाय घेऊन जाणार आहेत. ही कौतुकाची स्थाप यांनी अशीच वर्षानुवर्ष देत राहो, या शुभेच्छा. धन्यवाद.
तर थोडक्यात सहा हजार रुपयाचं गणित हे आहे आणि खूप खूप शुभेच्छा. मला ही कल्पना खूप आवडलेली आहे की आपल्याला कुठलीही प्रॉपर्टी विकत घ्यायला किंवा विकताना ब्रोकरकडे जाण्याची गरज पडणार नाही.
हो.
One stop solution.
Food online आहे, मिंत्राहून कपडे ऑनलाईन घेताय, मग आता घर का नाही?
ॲब्सोल्युटली. वा वा वा, अतिशय उत्तम अशी ही संकल्पना आहे आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
पुरस्कारही मिळालाय तुम्हाला, त्यामुळे त्याबद्दलही अभिनंदन. येवले सर, तुमचंही मनापासून कौतुक आणि धन्यवाद तुम्ही आज इथे आलात. तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून कौतुक, अभिनंदन, शुभेच्छा आणि धन्यवाद. आणि thank you मला इथे बोलवल्याबद्दल. म्हणजे मला सही करायची आहे तर चला, काय पेन वगैरे डायरेक्ट कॉन्ट्रॅक्ट साईन करायचा.
ओके.
हां.
मला सांगा, तुम्हाला एखादी प्रॉपर्टी सेल करायची आहे, बरोबर?
हां.
आता सकाळी तुम्ही एक ॲप्लिकेशन केलं होतं, बरोबर?
बरोबर.
त्याच्यामध्ये एक साईन राहिली होती.
हां, म्हणून मी म्हटलं साईन बाकी आहे.
आता ती साईन करायची आहे तुम्हाला.
ओके, तर काय किती रुपयांचं पेन मिळणार मला?
त्याच्यासाठी पेन तुम्हाला सहा हजार रुपये माझ्याकडून खरेदी करावं लागेल.
सहा हजार रुपयांचं पेन मला तुमच्याकडनं घ्यावं लागेल?
एक मिनिट टाईम आहे तुमच्याकडे फक्त आत्ता सही करायला, नाहीतर तुमची प्रॉपर्टी गेली.
बापरे, असं सहा हजार रुपयांचा पेन म्हणजे काय स्पेशल असतं त्याच्यात?
तुम्हाला आता साईन करायची आहे, एक मिनिट टाईम आहे.
हो. हो.
करून टाका साईन, गेली प्रॉपर्टी तुमची.
बापरे, मग काय वाटतं?
साईन करायची असेल तर सहा हजार रुपये पे करा लगेच.
काय वाटतं सगळ्यांना?